नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष सुख समृद्धीचं, आनंदीचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला सुरुवात करूया. साईज कोणती असू द्या, काही काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. फक्त तुम्हाला मापामध्ये थोडासा बदल करावा लागेल. या ठिकाणी चौकोन करून घ्यायचं आहे तुमच्या साईजनुसार आणि फक्त मोंढ्याकडे एक लाईन मारून घ्यायची. अशा पद्धतीने जेवढी तिरकी लाईन बसेल तेवढी या पद्धतीने आपण करणार आहोत. खास गुढीपाडव्यासाठी काठाच्या साडीवर सुंदर दिसणारा हा डिझाईनचा गळा आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. असं काही नाही, गुढीपाडव्यासाठी तुम्ही कोणत्याही सणावारासाठी, कार्यक्रमासाठी ट्राय करू शकता. तर या ठिकाणी आपला पंचकोनी गळा तयार आहे आणि या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे शिलाई. खाली सुईचा कपडा आणि त्यावरती आपण अस्तरचा कपडा ठेवून जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीमध्ये कमी वेळेत होणारा एकदम भारी दिसणारा हा असा गळा आहे, तिरकी कातर. त्यानंतर पुन्हा थोडासा कपडा आपण या ठिकाणी कट करणार आहोत. अशा पद्धतीने थोडासा कपडा कट करून घेतलाय. समोर अस्तर घेऊन आपण त्यावरती देणार आहोत दाबटीप. तर ही दाबटीप आपण अस्तरवरती द्यायचा आणि खालचा जो कपडा आहे तो त्यासोबत आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपली दाबटीप झालेली आहे. दाबटीप देण्याचं कारण असं की ते आपण कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. आता आतल्या बाजूला आपण अस्तर घेऊन एकदम प्लेन करून त्यावरती शिलाई करून घ्यायची. जेव्हा तुमच्याकडे काटाची साडी असेल तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसतो आणि सोपा पण आहे. अगदी पाच ते सहा मिनिटात होणारा हा डिझाईनचा गळा आहे, एकदम परफेक्ट होतो, दिसायलाही मस्त आहे. आता आपण त्यानंतर साईडला शिलाई करून घेतली, कडेला शिलाई करून घ्यायची व्यवस्थित. त्यानंतर मोंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. बघा मोंड्याचा आकार कट करून घेतलाय. आता इथे आपण लाईन करून घेणार आहोत. पुन्हा एक लाईन करून घेतली म्हणजे आपल्या लक्षात येईल की जो काठ आहे आपल्याकडे त्या काठाचा वापर आपल्याला कुठपर्यंत करायचा आहे आणि किती करायचा आहे. तर इथे काठ आपण ठेवून घेतलाय आणि बरोबर आपण आता इथे आखून घ्यायचं आहे आणि तेवढाच काठ आपण या ठिकाणी घेणार आहोत. बघा आता तेवढाच काठ या ठिकाणी आपण घेतलाय. इथे दुमडायचं आहे आपल्याला, दुमडून आणि त्यावरती आपण देणार आहोत शिलाई. तर इथे एक बाजू आपली झाली. आता काय करायचं, तिरक्यामध्ये आपल्याला थोडासा कपडा खाली राहील एवढा काठाचा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मोंड्याच्या बाजूचाही लगेच कट करून घ्यायचा आहे. आता बघा गळ्यापासून आपण काय केले, थोडंसं अंतर खाली ठेवलंय अशा पद्धतीने.
आणि त्यावरती आपण शिलाई करून घेणार आहोत. त्यानंतर दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी करणार आहोत. अगदी मस्त दिसणारा हा गळा आहे, तुम्ही कोणत्याही साडीवर ट्राय करा, सुंदरच दिसतो. तर या ठिकाणी आता आपण लाईन करून घेतली म्हणजे लक्षात येईल आपल्याला कपडा किती ठेवायचा आहे काठाचा. शिलाई करून घेऊया मोंड्याच्या बाजूला. उलटी साईड घ्या म्हणजे काय होईल, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा मोंड्याचा आकार ठेवून आपण हा कट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला दोन्ही बाजूचा काठ लावून झालाय. आता जो उरलेला काठ आहे बघा, या ठिकाणी उरलेला काठ आहे तो मधोमध कट करायचा आहे आणि एकमेकाला या ठिकाणी जोडून घ्यायचा आहे. जर तुम्ही म्हणशाल आमच्याकडे छोटा काटा आहे तर आम्ही ही डिझाईन करू शकतो का? हो, करू शकता. फक्त तुमचा पूर्ण काट येणार नाही, तुम्ही एकाच बाजूचा फक्त गळ्याकडील बाजूचा काठ लावू शकता आणि खाली हीच पद्धत वापरू शकता. मधोमध आपण या ठिकाणी शिलाई करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला इथे दुमडायचं आहे, त्यासाठी आपल्याला एकसारखा हा काठ कट करून घ्यायचा आहे. म्हणजे पट्टी जी आहे काठाची ती आपल्याला एकसारखीच या ठिकाणी आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कट करणार आहोत. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी आपण थोडंसं दु दुमडणार आहोत. बघा, दुमडल्यानंतर आपल्याला हा जो काठ आहे तो सुंदर दिसतो आणि एकसारखाच होतो. त्यामुळे कधीही तुम्हाला काठ लावायचा असेल तर तुम्ही दुमडत चला आणि मग शिलाई करून घेतल्यानंतर वरती तो काठ लावीत चला. तर या ठिकाणी आता आपण काठ दुमडून घेतलाय. आता आपल्याला काठ कसा लावायचा आहे, आपल्याला काठ फक्त त्या काठावर ठेवायचा आहे, म्हणजे जे खालचा भाग आहे काठाचा तो झाकला गेला पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी पुन्हा एक चून घेणार आहोत आपण आणि इथे शिलाई करणार आहोत. बघू शकता गळा किती सुंदर आणि छान या ठिकाणी आपला तयार झालेला आहे, अगदी मस्तच. खालचा जो काठ आहे तो आता आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे शिलाई. तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी झटपट पैठणी साडीवर ट्राय करू शकता हा सुंदर आणि सोप्या पद्धतीमधला गळा. त्यानंतर कमरेचे टक्स साधारणतः तीन ते साडेतीन इंचाचे टक्स गळ्यापासून तीन बोटाचं अंतर ठेवून तुम्ही घेऊ शकता. कमरपट्टी या ठिकाणी आपल्याला आता इथे काट आहे आपल्याकडे बघा, काट असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, काठाचा पण आपल्याला वापर करू शकतो, पण आपण कमरपट्टी या ठिकाणी लावून घेऊया. दीड इंचाची कमरपट्टी आपण या ठिकाणी घेतली. त्यानंतर त्याला शिलाई केली तिरकी कातर, समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती दापटी, पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे आणि इथे आपल्याला शिलाई घ्यायची. मधोमध आपण घेणार आहोत मोठ्या नंबरची शिलाई, म्हणजे ही हात आपल्याला हात शिलाई करायची असते आणि ही जी मोठ्या नंबरची शिलाई आहे ती काढायची असते. तर बघू शकता सुंदर आणि छान या ठिकाणी आपला गळा तयार आहे. इथे उरलेला जो काटा आहे त्याचाही वापर करून टाकूया.
तुम्हाला जर लावायचं असेल तर लावू शकता किंवा नाही लावलं तर काही हरकत नाही. आता एकच बाजू मी काठाची घेणार आहे. बघा तुम्ही खालच्या बाजूला लावू शकता, तुम्ही अशा तिरक्यामध्ये पण हा काठ लावू शकता. तर ह्या तिरक्यामध्येच आपण हा काठ लावणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला सुंदर आणि छान पैठणीचा काठाचा डिझाईनचा गळा अवघ्या पाच ते सहा मिनिटात या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you so much. माझा पूर्ण.